Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शीतल वाली यांनी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाच्या वरिष्ठ वित्त विभागीय व्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारला. शीतल वाली यांनी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाच्या वरिष्ठ वित्त विभागीय व्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारला. ते केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या 2016च्या परीक्षा बॅचचे इंडियन रेल्वे अकाउंट सर्व्हिसेस अधिकारी आहेत. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाच्या वरिष्ठ वित्त विभागीय व्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारण्यापूर्वी मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात उपवित्त सल्लागार आणि मुख्य लेखाधिकारी म्हणून कार्यरत होते. शीतल वाली यांनी सोलापूर विभागाचे मावळते वरिष्ठ वित्त विभागीय व्यवस्थापक विवेक हाके यांचा ते प्रशासकीय पदभार स्वीकारला आहे. शीतल वाली यांनी LLB पदवीचे शिक्षण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून आणि सायबर लॉचे पदव्युत्तर शिक्षण हे नालसर कायदा विद्यापीठ, हैदराबाद, तेलंगणातून पूर्ण केले आहे.